नमस्कार मित्र सोन, jay Khandesh, mana khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत शे. शिरपूरना केळा या जम्मू काश्मीर आपण जातस. हा मित्र सोन या काका कोण आहे तेच ना या वावर आहे त्याच्यासोबत बातचीत करणार. शिरपूरना केळा जातस जम्मू काश्मीर. काका, काय नाव तुमनं?
राजेंद्र गुलाबसिंग देशमुख, आमोदा.
अच्छा, आमदोन आहेत. अच्छा, काय म्हणतो साहेब, वावर तुमने का?
हां, आमोदा. हो.
बरोबर. आणि असं ऐकायला भेटले की आपला शिरपूरना या गावना केळा या जम्मू काश्मीर जातस.
हां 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 हो, जम्मू काश्मीर पठाणकोट.
बरोबर. पठाणकोट जाणार?
हां, पठाणकोट.
अच्छा, बरोबर. आणि मग कितला केळा जाणार?
हां, या जसं निघस तसं, जशी गाडी समजा त्या हा एक हजार झाड निघणं, दोन हजार झाड निघणं, तसं त्याप्रमाणे.
बरोबर बरोबर. कितला कितला कारागीर काम करणार आडे?
हां, आणि कमीत कमी चाळीस खेळ कारागीर त्या डोकावर, बाकी मजूर डोकावर ते वाहतस.
बरोबर बरोबर. हा, आणि मग फिनिशिंग बी होणार आडे.
मग फिनिशिंग बस परत आधी टांगतस, टांगानंतर ते कापास, तेच फिनिशिंग आहे ते या पाणीमा करतस आणि ते हो हां, पावडरमा.
बरोबर. फिनिशिंग पाणी मग एकदम पावडर मा. बरोबर.
आणि त्यानंतर मग या कॅरेटमा, पिशीमा, कॅरेटमा भरीस, मग गाडीमा भरतास.
गाडी मा भरतस आणि गाडी भरस सीधा जम्मू काश्मीर जाईल.
हां हां, सीधे जम्मू काश्मीर जाय डायरेक्ट.
कितला दिन मग पिकतस या?
हां,
कितला दिन मग बनतस तयार व्हायला कितला टाइम लागस
जवळजवळ दहा पंधरा दिवस लागतस तरी, म्हणजे तयार व्हायले.
तडे तयार व्हायला? पूर्ण पैकी तयार व्हायला मग तयार होईना का तडे विकतस असं?
हां हां, तरी विकतस त्या जम्मू काश्मीरला जादा.
म्हणजे शिरपूर केला जम्मू काश्मीर काय असं आनंदी गोष्ट आहे माहिती आहे.
हो हो.
आडे आपले कितला दिन लागतो बनाले आडे?
हां, आडे आते देखा न जवळजवळ म्हणजे दहा महिनामा तयार असतो बाग.
दहा महिना मग. हा,
हो, दहा महिनामा दहा महिनामा तयार व्हानंतर त्या पंधरा पंधरा दिनमा निघतस त्या.
काय म्हणतात या सर्व कारागीर कुठला आहेत?
हां, सावदा, फैजपूर सावदा.
कुठला आहे का कारागीर? फैजपूर सावधात येईल.
हां.
अच्छा, तर मित्र सोन देखा तुम्ही गर्दी देखील राहणार वावर माही त्या केळा लई राहणार आणि मग आठे मस्त प्रकारे ठी राहणार. मग आठे फिनिशिंग वस देखा, आठे फिनिशिंग वहीन फिनिशिंग वैसीन तडे थैली मा ही राहणार आणि आठेंग शिरपूरना केळा ज्या राहणार जम्मू काश्मीर. देखा मित्र सोन, तर म्हणजे कोणी ना कोणी आपला खानदेश बी मागे नाही आहे ना हो.